आज आपण मिथुन राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रातील 12 राशींमध्ये चिरतारुण्याचे वरदान जर कुठल्या राशीच्या महिलांना मिळालेले असेल तर त्या मिथुन राशीच्या महिला होय. या राशीच्या महिला लोभस, आकर्षक आणि सतत उत्साही असतात. त्यांचा स्वभाव बोलका असतो. मिथुन राशीला जेव्हा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय तेव्हा निसर्ग कुंडलीत तिसऱ्या स्थानी येणारी पुरुष तत्वाची द्विस्वभावी अशी ही मिथुन राशी आहे. पुरुष तत्वाची असल्यामुळे साहजिकच पुरुषांचा बेधडकपणा या राशीमध्ये आहे. मात्र त्याचवेळी द्विस्वभावी असल्यामुळे पटकन निर्णय न घेता येणं हा भाग देखील या राशीमध्ये येतो. वायुतत्वाची बुद्धिमान रास असली तरी बालिशपणाचा गुणधर्मही या राशीमध्ये बघायला मिळतो. वायुतत्व हे बुद्धिमत्तेसाठी ओळखलं जातं. मिथुन, तूळ आणि कुंभ या वायुतत्वाच्या तीन राशी आहेत. या तीनही राशी बुद्धिमान म्हणून ओळखल्या जातात. निसर्ग कुंडलीत तिसऱ्या स्थानात मिथुन राशी येत असल्यामुळे उत्तम वक्तृत्व आणि लेखन कौशल्य यांच्यामध्ये असतं. राशीस्वामी बुध हा बुद्धीचा स्वामी म्हणून ओळखला जातो. त्यामुळे बुद्धिमत्ता, उत्तम संवाद कौशल्य आणि वक्तृत्व हे या महिलांची बलस्थानं असतात. सोबतच बुद्धिमत्ता असल्यामुळे लेखनशैली आणि पाठांतर हे गुण देखील यांच्यामध्ये बघायला मिळतात. या गुणांचा त्या उपयोगही करून घेतात. गणित, ज्योतिष, तत्वज्ञान या विषयात यांची वैचारिक प्रगल्भता दिसून येते. मात्र द्विस्वभाव असल्यामुळे सतत संभ्रमात राहणं, एकाच वेळी दोन विषयांवर विचार करणं आणि त्यातून कुठला निर्णय घ्यावा याविषयी यांच्या मनामध्ये नेहमी संभ्रम निर्माण होतो. हे यांचे आपण दोष म्हणू शकतो. तूळ किंवा कुंभ राशीच्या व्यक्तींशी यांनी विवाह केल्यास त्यांना वैवाहिक सौख्य उत्तम प्रकारे मिळू शकतं. मिथुन महिलांच्या आपल्या जोडीदाराकडून सतत अपेक्षा असतात. या अपेक्षांचा एक प्रभाव असाही होतो की त्यांना संपूर्ण प्रेम मिळत नाही. त्यातून वादविवाद निर्माण होतात. बोलताना काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याचं भान यांना नसतं. अर्थातच त्याचे दुष्परिणाम त्यांच्यावर होतातच. मिथुन महिलांची अजून एक आवड म्हणजे यांना रहस्य शोधायला फार आवडतं. कोणत्याही गोष्टीत हे असंच का हा प्रश्न त्यांना नेहमी पडतो आणि या प्रश्नाची उत्तरं ते नेहमी शोधत राहतात. थोडक्यात प्रत्येक गोष्टीत नाविन्य निर्माण करण्याचे कौशल्य यांच्याकडे निसर्गतःच असते. मिथुन राशीच्या महिला या अत्यंत लोभस, आकर्षक, उत्साही, हसतमुख असतात. त्यांचा स्वभाव हा बोलका असतो. द्विस्वभाव या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जिथे बुद्धी असते तिथे द्विस्वभाव प्रामुख्याने बघायला मिळतो. कारण बुद्धी असेल तेव्हाच माणूस त्या प्रश्नावर विचार करतो. विचार करीत असताना, निर्णय घेत असताना नेमका तो अडकतो, कारण त्याने दोन्ही बाजूचा पूर्ण विचार केलेला असतो. आपण जेव्हा राशीचक्रातील द्विस्वभावाच्या राशी पाहतो तेव्हा सर्व राशी एकतर बुध ग्रहाच्या आहेत किंवा गुरु ग्रहाच्या आहेत.
याचा अर्थ बुद्धिमत्ता ज्या ग्रहाकडे आहे, बुद्धिमत्तेचे कारकत्व ज्या ग्रहाकडे आहे त्या ग्रहांच्या राशी द्विस्वभाव राशी म्हटल्या आहेत. एकंदरीतच पाहिले असता एक चांगली आई, संकट काळात पतीला सांभाळून घेणारी एक उत्कृष्ट जोडीदार, आयुष्याचा आनंद घेणारी निरागस आणि खोडकर पत्नी, कितीही वय झालं तरी लहानपण जिवंत असणारी महिला म्हणजे मिथुन महिला होय. आपणही मिथुन राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये मिथुन राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा.